नमस्कार मंडळी, आज आपण सोयाबीनचे 65 बघू. तर हे 25 ग्रॅम सोयाबीन छोट्या आकाराचे आहेत. त्यात मी आता गरम पाणी घालते. एक 10 मिनटासाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. एक 15 मिनटं झालेले आहेत, आपण पाहू कसं झालं आहे सोयाबीनचं. तर हे छान भिजलेले आहेत, असे त्यातलं पाणी निघून जाते. तर आता हे काढायचं आहे. मी आता एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये हे सर्व पिळून काढणार आहे. आता यातलं मी गरम पाणी काढून टाकले, गार पाणी घातले, कारण ते भाजते हाताला म्हणून. आणि असं चांगलं पिळून घ्यायचं आहे, यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पिळून काढायचं आहे सर्व. आत पाणी मुरलेलं असते ते सर्व निघून जाते. अशा पद्धतीने हे सर्व काढणार आहेत आम्ही. हे पिळून घेतलेले आहेत, छान असे मस्त झालेले आहेत, मऊ असे स्पंजी झालेले आहेत. त्यात आता लाल तिखट घालते मी. हे छोटे 2 चमचे घातलेले आहेत ह्या छोट्या चमच्याने. हे 1/4 टेबलस्पून असा चमचा आहे, ह्या छोट्या चमच्याने घातलेत. त्याच्यानंतर धनेपूड 1 चमचा, हा 1/4 चमचा, जिरेपूड 1/4 चमचा घातलेला आहे. हळद घातलेले आहे या चमच्याने. मीठ चवीनुसार घालायचं आहे, आपल्या चवीला जसं लागतं त्या पद्धतीने. पावडर ह्या चमच्याने घातले 1/4 चमचा. लसूण पेस्ट पोहे खातात त्या चमच्याने अर्धा चमचा घातला आहे. की मिक्स करायचं आहे सर्व. तेल तापलेलं आहे, आता त्याच्यामध्ये मी हे मसाला घालून पूर्ण केलेले सोयाबीन हे घालते. हे थोडे थोडे घालायचे त्याच्यामध्ये तळायला. तळून काढायचे. तर हे आपले सोयाबीनचे बॉल्स तळून तयार झालेत. आता मी हे काढते. असे सर्व सोयाबीन मी आता तळून घेणार आहे. माझी दुसरी बॅच पण तळून झालेली आहे. आता मी सर्व करण्यासाठी घेणार आहे. आपलं सोयाबीनचं 65 तयार झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.